नमस्कार मित्रांनो, मी साक्षी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर संध्याकाळच्या 6 वाजल्या त्या. इतका पाऊस झाला इकडे 2-3 दिवस झालं की सगळ्या मका आमच्या अशा पाण्यात येते सगळ्या. आणि आमच्या अशी कणसं मग आता तेवढं जेवढं येते तेवढं अशी कणसं काढून अशी टाकले ते आम्ही. आमच्या कार्तिकला बघायचं दाखवायचंय. हां पिलू बोल. हां काय करतोय तू? हां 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 बोल. हां कणीस आहे आमचा लाडू, कणीस सोलतंय. बघा इथं कणस आहे ती अशी सोलते. शेळ्या त्या खाते, त्या शेळ्या सोडल्या त्या अशा शिवरीचं पाला खायला. आणि आमचं ह्यानी पलीकडल्या तुरीच्या रानात लय भरपूर पाणी झाले, कमर इतकं पाणी. त्याच्यामुळे ह्यानी ताल खोदते. तर म्हणजे आता पाणी इकडं असं काढून द्यायचं, मग इथनं असं जातंय मग पलीकडल्या रानात असं तिकडं. त्यामुळे ह्यानी ताल खोदायचं काम चालू आहे त्यांचं. इतका पाऊस झाला मित्रांनो, काही सगळं तुरीचं सगळ्या पाण्यात येतं, सगळं कमरं इतकं पाणी. तर आमची विहीरसुद्धा अशी भरून वाहते, एवढा मोठा पाऊस झालाय. आता खोदायला चालू आहे. शेळ्या सोडल्या तर शेळ्या आता बांधायची संध्याकाळ झाली. कार्तिकचा आमच्या काय बोल पिलू. तुम्हाला दाखवते मी. हो का, इतकं असं पाणी तुरीमध्ये एवढं सगळ्या अख्ख्या म्हणजे अशा अर्ध्या सगळ्या बुडल्या तर तुरी पाण्यात. मला हे इथनं चाल काढून असं पाणी सोडून देणार. तुमच्या इकडे कसा पाऊस आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आता चाललोय घरी आम्ही. आता संध्याकाळचे 6:30 वाजत आले, त्या घरी जायचं. हे कार्तिक चालत आहे तिथं मागणं.
चला मित्रांनो, आता वेळ झालाय लय, आम्ही चाललो घरी आता. बाबा शेरड मागं पळत आले आमचे. शिर्डीचं नाव काय ठेवलंय रे? काय नाव आहे शिर्डीला? काय म्हणतो तू? सुनी मिनी.
ह्याने कसं काकाला घेतलंय त्याला. शेळ्या पडते पळते त्या पुढं तर. कसं हिरवंगार वातावरण आहे मस्त. मित्रांनो, शेतकरी जीवन एक नंबर. बघा विहीर तर अशी काटोकाट पूर्ण भरली. आणि उन्हाळ्यात तर आपल्याला पाणी कमी आलं तर तुम्हाला तर माहिती, भुईमुगाच्या वेळेस काहीच पाणी नव्हतं, आपण टँकरनं पाणी घातलेलं आहे भुईमुगाला. आता एवढं भरली विहीर. शेळ्या लगी माझ्या मागं पळत येते त्या. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या इकडे किती पाऊस आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करा. धन्यवाद.